तर एकीकडे पाकिस्तानी जनता संताप व्यक्त करते, दुसरीकडे पाकिस्तानची एअर डिफेन्स कुचकामी ठरलेली आहे. पाकिस्ताननं चीनकडून खरेदी केलेलं HQ-9 air defence fail ठरलेला आहे. पाकची हवाई संरक्षण प्रणाली पूर्णतः नष्ट झाली आहे. पाकिस्तानचे अब्जावधी रुपये आता पाण्यात गेले. आधीच सध्या मंदी जी आहे ती पाकिस्तानामध्ये आहे, गरिबी पसरलेली आहे आणि असं असताना जो पैसा या एअर डिफेन्स सिस्टीमवर पाकिस्तानने लावलेला होता तो सुद्धा पाण्यात गेला असल्याचं आपण म्हणू शकतो, कारण चीनकडून घेतलेला HQ-9 भारतीय सैन्यानं उद्ध्वस्त केलेला आहे. याआधी सिंदूर 1 मध्ये सुद्धा भारतानं चीनचं क्षेपणास्त्र जे आहे ते उद्ध्वस्त केलेलं होतं, पाडलेलं होतं आणि आता पुन्हा एकदा भारतीय सैन्याची मोठी कामगिरी, पाकची ही एअर डिफेन्स सिस्टीम कुचकामी ठरली आहे.
तर भारताच्या हल्ल्यानंतर बिथरलेल्या पाकिस्ताननं सेनाप्रमुख असीम मुनीरला हटवण्याचा प्रयत्न सुरू केलाय. पाकिस्ताननं संपूर्ण जबाबदारी झटकून टाकण्याच्या स्थितीत सध्या आहे, असं मत लेफ्टनंट कर्नल सतीश ढगे यांनी व्यक्त केलेलं आहे.
मुनीरच्या या निर्णयाच्या विरोधात होते, पण आता ज्यावेळेस लष्कराची निष्क्रियता, पाकिस्तानच्या लष्कराची निष्क्रियता त्यांच्या जनतेसमोर आलेली आहे आणि एक प्रकारे पाकिस्तानचं कंबरडं काही तासामध्येच मोडण्यामध्ये भारताचं लष्कर यशस्वी झालेलं आहे, त्यावेळेस या असीम मुनीरची उचलबांगडी केल्याशिवाय दुसरा कुठलाही पर्याय त्या ठिकाणी राहिलेला नाही. म्हणून वाढता दबाव लक्षात घेता पाकिस्तानचंच लष्कराच्या अधिकाऱ्यांचं गटातटाचं राजकारण पाहता आणि वाढता दबाव पाहता असीम मुनीर याला हटवले जाण्याची आणि त्याला जे आहे नजरकैदेत ठेवल्या जाण्याची दाट शक्यता आहे.